कुस्ती एक्कावन्न हजार रुपये इनामाची आणि ही खुर्ची पुरस्कृत केलेली आहे. कैलासवासी मादांना बिराजदार यांच्या स्मरणार्थ मान्य श्री भीमाशंकर मादांना बिराजदार एस पी साहेब सेवानिवृत्त पोलीस अधिकारी या भंडारकवठेला पडलेल्या गुरुसिद्ध मामा म्हेत्रे साहेब कार्यसम्राट सभापती दक्षिण सोलापूर राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा वसा आणि वारसा जोपासणारे मंद्रुपला एक देखना आखाडा बांधला, खासबागची प्रतिकृती बांधली आणि या भंडारकवठे सुपुत्र भीमाशंकर बिराजदार साहेब एस पी शाबास कुस्ती पुरस्कृत केली एक्कावन्न हजार. हो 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 नवतेज आहे अलीकडला चाकलड लांगेचा नवतेज कोंडकर, त्याचे वडील अनिल कोंडकर सर विद्याभूषित आहेत, विद्यापीठ चॅम्पियन आहेत. आणि समोरचा रियाज नदाफ माळकोटे का माळकोट्याचा हा रियाज नदाफ सराव करतो. सोलापूर श्री कृष्णा आखाडा दोन हजार तीन सालचे उपमहाराष्ट्र केसरी भरत मेकाले वस्ताचा पठ्ठा आहे. दोघांना सूचना कुस्ती करा. अमोल बुचडेकर सराव करतो. अमोल बुचडे हिंद केसरी maharashtra kesari दोन हजार सहा दोन हजार सहाचा महाराष्ट्र केसरी बारामती मुक्कामी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाल्या दोन हजार सहा ला आणि मानाची गदा घेतली अमोल बुचडे. महाराष्ट्र केसरी हिंद केसरी आहे, त्याच्या तालमीत तो सराव करतो पुण्याला. कुस्ती करायची आहे नवतेज कोंडकर. शाबास सामना प्लेअर आहे दोघही. डोक्याला डोक्या भिडला, डोक्यातल्या विचारांना कुस्तीला प्रारंभ आहे. अटॅक पाहिजे अटॅक ज्या त्या वयामध्ये घडायचं असतंय. शाबास वयाच्या चौदा वर्षी छत्रपती संभाजी राजाने बुद्ध भूषण नावाचा संस्कृत ग्रंथ लिहिला. वयाच्या चौदा वर्षी छत्रपती शिवाजी राजाने वयाच्या पंधरा वर्षी रायरेश्वरीच्या मंदिरामध्ये जाऊन अठरा पगड जातीच्या मावळ्यांना सोबत घेतला आणि रायरेश्वरीच्या मंदिरामध्ये गेले, स्वतःची करंगोळी कापली आणि रक्ताचा राज्याभिषेक व्हायला कुणाला महादेवाच्या पिंडीवरती आणि शपथ घेतली हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याची. वयाच्या सोळा वर्षी ज्ञानेश्वराने नऊ हजार वळ्या लिहिल्या. ज्ञानेश्वरी लिहिली, एक कटू शब्द नाही. आत्ताचा विद्यार्थी त्यातले एखादी ओळ घेतो आणि पीएचडी होतो.
वयाच्या सतरा वर्षी युवराज पाटील महाराष्ट्र केसरी झाले. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी हरिश्चंद्र मामा बिराजदार महाराष्ट्र केसरी झाले. वयाच्या विसाव्या वर्षी पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी झाले. कुस्ती करा, दोघांना सूचना आहे. गुरुसिद्ध मामा म्हेत्रे साहेब, कसा भंडारकवठ्याचा कुस्तीचं मैदान रंगलेलं मैदान, कुठं गडबड नाही, गोंधळ नाही, घट नाही, तट नाही. कुस्तीसाठी झटणारे, कुस्तीसाठी प्रयत्न करणारे भंडारकवठेकर. शबास, वाह, शबास आहे, वाह. निकाली कुस्तीसाठी दहा तोळ्याचा इथं चांदीचा कडा आलेला आहे. राधा ज्वेलर्स यांच्याकडून सतीश वेर्णेकर. निकाली कुस्तीसाठी कड, हे कड बघितल्यानंतर मला आठवण झाली दो एकोणीसशे बारा साल, एकोणीसशे बारा साली खासबाग मैदानची उद्घाटनची कुस्ती घेतली होती राजर्षी छत्रपती शाहूराजांनी. जागतिक लेवलचे पैलवान घेतले होते इमाम बक्षी आणि मोहिद्दीन गुलाम. साडेतीनशे कुस्ती त्या खासबाग मैदानावरती झाल्या. इमाम बक्षी आणि मोहिद्दीन गुलाम अशी कुस्ती लागली पस्तीस मिनिटं. स्वतः शाहू महाराज तिथे हजर होते आणि पस्तीसाव्या मिनिटामध्ये इमाम बक्षी विजय झाला. स्वतः शाहू महाराज मैदानात गेले. कोल्हापूरचा मानाचा फेटा त्या इमाम बक्षच्या डोक्यावरती स्वतःच्या हाताने चढवला आणि स्वतःच्या मनगटातला पाव किलो सोन्याचा कडा काढला शाहूराजाने. इमाम बक्षच्या मनगटात चढवला. हे चांदीचं आहे, शाहूराजाने सोन्याचा कडा काढला होता पाव किलोचा आणि ओरिजिनल पाच किलो चांदीची गदा दिली शाहूराजाने त्या इमाम बक्षला. नगदी नोटा दिल्या. सुरुवातीला पैसे देण्याचं काम शाहूराजाने केलं पैलवानाला, गदा देण्याचं काम शाहूराजाने चालू केलं, गदा देण्याचं काम शाहूराजाने चालू केलं. आणि दुसरं एक महत्वाचं शाहूराजाने केलं कुस्तीसाठी, जिंकणारा पैलवानला ऐंशी टक्के आणि पराभूत पैलवानला वीस टक्के कमिशन कुणी दिला? शाहूराजाने. एकोणीसशे बारा खासबाग मैदान कोल्हापूर. आणि तीच परंपरा पुजारी साहेब तुम्ही जोपासली का? हा, तीच परंपरा भंडारकवठे मुक्कामी जोपासली गेली, रुजवली गेली, फुलवली गेली. शाबास. कुस्ती करा पैलवान, कुस्ती करल त्याला कड आलेला आहे चांदीचं कड. राधा ज्वेलर्स वेर्णेकर साहेब, बेधडक आणि बेधडक लढायचा आहे. पडला की पडला, याच्यापेक्षा लढला का? शाबास. कब्जा घेतला नवतेज कोणकर, टाळ्या बोलते टाळ्या. शाबास. या भागातला अस्सल हिरा रियाज, त्याच्यावरती कब्जा घेतला नवतेजला. कोंडकर सरांचा चिरंजीव आहे, दोन्ही मुलं पैलवान केली त्यांनी, नवतेज आणि विश्वतेज.
कब्जा मध्ये द्या, सेट डाऊन. शबास. शिट्टी कोणी वाजवली बघा, दम निघत नाही. शबास. कब्जा घेतलेला आहे नवतेज कोंडकर पुळोज. पुळोज म्हणल्यानंतर महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याला माहिती आहे त्या पुळोज गावची ताकद. टार्झन पैलवान बालारपिसे कैलासवासी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालचे उपमहाराष्ट्र केसरी. पार्क मैदान त्याच बालारपीने गाजवला, सिद्धेश्वर आखाडा त्याच बालारपीने गाजवला. आता आपण कुस्त्या मोफत बघतो, बालारपीच्या कुस्त्या तिकीट होते, त्या तिकीट थिएटर भरायचं. बिराजदार साहेब, बिराजदार साहेब पाचशे रुपये तिकीट. हे तर सांगतेच बरेच जण, तिकीट होतं पाचशे रुपये त्या पिरियडमध्ये. पाचशे रुपये तिकीट बघून तिकीट लावून कुस्त्या बघायला येत होते. असे सज्जन प्रेक्षक, उनका भी जमाना था. कैलासवासी बालारपी शेख पुढंच टार्झन पैलवान आणि त्याच गावचा अस्सल हिरा नवतेज. शबास. वा, मेत्रे साहेबांचं लक्ष आहे पण लांबून आहे. अंतर ठेवणं दोन्ही दोन्ही पंच. एस पी साहेब, भीमाशंकर बिराजदार साहेब, याला म्हणतात सत्पात्र दान. ओ वा, कसा टाळ्या होऊ दे की टाळ्या. भीमाशंकर बिराजदार साहेबांनी एक्कावन्न हजार रुपये लावले कुस्तीसाठी. याला सत्पात्र दान म्हणायचं. पात्र बघून दान करावं लागतंय, याचं भान असावं लागतंय. नाहीतर एका रात्रीमध्ये पन्नास पन्नास हजार रुपये उधळतात, पापाचे धणे होतात. आणि म्हणतात मी टिंब टिंब ठिकाणी गेलो होतो. टिंब टिंब म्हणजे रिकाम्या जागा तुम्ही भरा, आणि माझे पन्नास हजार गेले म्हणतात. पश्चाताप करण्यात अर्थ नाही. योग्य कामाला पैसे लावा. इथं मर्दनकीने पुरुषार्थ जोपासा. पैलवानाच्या खुराकाला त्यांच्या दुधाला पैसा खर्च करा. आणि माझ्या उत्कृष्ट कॉमेंटला शिवाजीराव लोमटे साहेब, महात्मा गांधी तंटामुक्त अध्यक्ष पुळूज, ज्या गावचा नवतेज कोळकर तिथले महात्मा गांधी तंटामुक्त अध्यक्ष शिवाजी लोमटे यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस माझ्या कॉमेंट्रीला. कौन कहता इंसान हर दिन मंदिर जाए, अपना कर्म ऐसा होना चाहिए, इंसान जहां भी जाए वहां मंदिर बन जाए.
शबास. पुढची कार्यवाही चालू झाली. नवतेज कोंडकर विद्याभूषित, त्यांचे वडील आहेत शिवाजी विद्यापीठ चॅम्पियन आहे. घ्यावं लागतोय तवा पैलवान तयार होतो. दहा दहा वर्ष असावं लागतंय तवा कुस्तीचा श्रेय गणेशा होतो. रक्ताचं पाणी करावं लागतं तेव्हा कुस्ती जमते. रोज हौदामध्ये यमाचं तोंड बघून वरती यावं लागतंय तेव्हा कुस्ती जमते. शबास शबास शबास. वा, या भागातला अस्सल हिरा रियाज, पण त्याच्यावरती स्वार झाला ढाण्या वाघ. सगळ्यांचं लक्ष कुस्तीकडे, जनसागराचा महासागर झालेला आहे. इथं पैलवानांचा कुंभमेळा भरलेला आहे. नागेश बिराजदार साहेब यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीला दोनशे रुपयाचं बक्षीस. मी कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर त्यांचा आभारी आहे. मेरे आवाज ही मेरे पहचान आहे. मी कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर त्यांचा आभारी आहे. चालविता डोलविता बोलविता परमेश्वर आहे. मी निमित्त मात्र आहे. माग सरका सगळे, हो पाठीमाग सरका. इथं हाडाचा डॉक्टर जवळ नाही, सरका माग, माग सरका. चालू करा कुस्ती. हा वा, काय शिट्टी मारतोय बाबा. टाळ्या वाजवून सांगितलं कुस्ती आवडली तर टाळ्या जरूर वाजवा. कब्जा पुन्हा घेण्याचा प्रयत्न. कंबर पकडलेले आहे नवतेजनं, त्यातून बचाव करतो रियाज नदाफ माळकोटा. माळकोट्याला कुस्तीचं मैदान जाहीर झालं नऊ तारखेला महाशिवरात्रीच्या निमित्तानं. हो बाप रे बाप, शाबास. आणि हो पुन्हा बसवण्याचा प्रयत्न. दमा खसाची कुस्ती आहे. पूर्वी दोन दोन तीन तीन तास कुस्ती चालायची. शिट्टी वाजू नका म्हणलं, मुद्दाम शिट्ट्या वाजवा लागली. खाऊ नको म्हणलं की शेण खाल्ल्याच्या राहत नाही ती. माझं बोलणं जरा कडूच आहे, पण गुण नक्की येतो म्हणून सांगितलंय. मला पुजारी साहेबांनी बोलायला जाणलं इथं. चड्डे धरू नका, इथं चड्डे धरून कुस्ती दिली जात नाही. चड्डीला हात सुद्धा लावायचा नाही. हा, चड्डे धरून कुस्ती दिली जात नाही, नोंद घ्या. हा शाबास. दोन्ही हुशार पोरायचे, दोन्ही हुशार आहेत, चांगल्या गुरुचे चेले आहेत. सद्गुरु सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा काय सांगो, राजियाची कांता काय भीक मागे. हो बोला.
कुस्ती निकाली झाल्यानंतर दहा तोळ्याचं कड, बरोबर आहे का? हा, पाच मिनिटाचा टायमिंग चालू असलेल्या कुस्तीला दिलाय टायमिंग. तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड आले, तीस सेकंदाची विश्रांती आली. ऑलिम्पिकची सुद्धा कुस्ती साडेसहा मिनिटामध्ये होते. एकविसावं शतक आहे, गतिमान युग आहे. गती तिथं प्रगती, थांबला तो संप. चला, वेळेला कुस्ती बांधली. वक्त बडा बलवान होता है बेटा, ओ किसी के लिए रुकता नहीं. ए ए ए तुला काय कळतंय का? तालमेच्या मागून कधी गेला का तू? तालमेच्या मागून गेला कधी? शाबास. पुन्हा कुस्ती सुरू झाली, पुन्हा कुस्ती सुरू. वेळेनं कुस्ती बांधलेली आहे. वक्त किसी का इंतजार नहीं करता बेटा, वो तो चलता रहता है. वक्त के साथ चलना सीखो, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ, दाम भी कमाओ, दोनों एक साथ कमाओ. किल्ले तोडून निघायला. बाप रे बाप, चेंगर त्याला बरं का. सरका माग मागा सरका आहे त्या पोझिशन मध्ये आत. नवतेज आणि रियाज आत चला, आत चला. नवतेज रियाज आत चला. स्प्रे असेल तर घ्या आत, स्प्रे असेल तर आत घ्यायचा स्प्रे. चला, तुमचं कौतुक आहे. देखना कुस्तीचं मैदान, भंडारकवट्याचं कुस्तीचं मैदान. ए, आपल्याला बॅट उचलत नाही, पैलवान पाडायचा इथं. चला, हा हा हा, चालते चालते. हा चला. आणि पंचाच्या निर्णयानुसार कुस्ती बरोबर सोडवण्यात आलेले आहे. कुस्ती बरोबर सोडण्यात आली. सर्वांनी शांततेचं सहकार्य केला त्याबद्दल.